श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांनाच ही माहिती हवी हवीशी आहे, ती म्हणजे आपण स्वामींची सेवा कशी करावी याचबद्दल तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आपल्या प्रत्येकाची इच्छा असते की आपण नित्य सेवा करावी, पण काय होतं कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपण नियमाने सेवा करतोत का? तसेच आपण जे काही करूत बघा, भगवंताचं कोणतीही सेवा असू द्या, पारायण असू द्या, नामस्मरण असू द्या, त्याचं जर आपल्याला शास्त्रानुसार नियम माहिती असतील ना तर मनामध्ये कुठेही शंका कुशंकाला जागा राहत नाही. बघा, अगदी आपण पूर्ण समर्पणाने ती सेवा करतो. मग आजचा विषय तर तोच आहे. आज आपण अत्यंत महत्त्वाची अशी ही माहिती जाणून घेणार आहोत. आता अनेक जण स्वामी मार्गावर आले आहेत, अनेक जण आपल्या गुरूंना मानतात, कोणीतरी दत्तभक्त आहे, कोणीतरी देवी भक्त आहे, पण एक प्रश्न सर्वांच्याच मनात असतो बघा, सेवा करायची आहे पण सुरुवात कुठून करू? दररोज अशा प्रश्नांनी भरलेल्या समजा बघा, आता महाराजांची सेवा करायची आहे पण नक्की काय करायचं हेच तर कळत नाही आपल्याला. म्हणूनच तर आज आपण समजून घेणार आहोत नित्यसेवा म्हणजे काय, ती कशी करायची, तसेच नित्यसेवा करण्याचे नियम काय आहेत याबद्दल तर आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या. बघा, तुमच्या मनातील सर्व प्रश्नांच्या न- नक्कीच निरसन होईल अशी मला तरी खात्री आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता बघा, नित्यसेवा नित्यसेवा म्हणजे काय तर नावातच अर्थ दडलेला आहे. नित्य म्हणजे दररोजची सेवा, ज्याला मोठमोठे कठोर नियम नाहीत. ही राजमार्गासारखी सोपी आहे. संकल्पपूर्वक केलेल्या सेवेला बंधन असतात, पण नित्यसेवा ही प्रेमातून, श्रद्धेतून दररोजची जोड आहे. स्वामी म्हणतात बघा, भाव असेल तर मी आहे. तीन अध्याय वाचणं पण कसं, अनेकांना मोठा गैरसमज आहे. आता तीन अध्याय म्हणजे रोज तेच पहिले तीन अध्याय, अनेकांना त्याबद्दलचा गैरसमज सुद्धा आहे. आता रोज तेच पहिले तीन अध्याय नाहीत. समजा आज पहिला दिवस आहे, मग एक दोन तीन दुसऱ्या दिवशी, चार पाच सहा तिसऱ्या दिवशी, सात आठ नऊ असं सात दिवसात एकवीस अध्याय पूर्ण होतात. मग हीच सात दिवसाची एक पारायण सायकल चालू होती आपली. आणि लक्षात ठेवा, गुरुवारची वाट बघू नका. ज्या दिवशी तुम्हाला मनाला पटतंय त्या दिवशी सुरुवात करा.
आज वाटलं तर आजच चालू करा, काहीच हरकत नाही. म्हणतात ना, कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर. मोठा फोटो, मोठी मूर्ती गरज आहे का? अजिबात नाही. महाराज आकारात नाही, भावात असतात. लहान फोटो असो वा मोठी मूर्ती असो, स्वामी तेच आहेत ना. महत्वाचं हे लक्षात ठेवा तुम्ही. देवाला वस्तू नाही, आपला भाव, आपलं हृदय हवं असतं. नामस्मरण कलियुगातील सर्वोच्च सेवा. जर काहीच शक्य नाही झालं तर फक्त एक वीस मिनिटं बसा आणि जपा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आवाज इतकाच की स्वतःला ऐकू जाईल. स्वयंपाक करताना, बसमध्ये, ट्रेनमध्ये, झोपताना नामाला वेळ ठिकाण लागत नाही. आपण जप का करतो? आपल्याला दोष आहेत. राग, मत्सर, लोभ, मोह हे दोष आपली प्रगती अडवतात. सेवा म्हणजे आध्यात्मिक बँक बॅलन्स. सेवा वाढली की भोगाची तीव्रता कमी होते. भोग कमी झाले की मनाला आपल्या शांती मिळते. मांसाहाराबद्दल नित्यसेवा करताना स्वतः मांसाहार टाळा. आता घरात इतर खात असतील तर खाऊ द्या, कारण की बघा, आपल्याला सेवा करायची आणि आपल्यामुळे कोणाचं तरी मन मारणं सुद्धा चुकीचं आहे. आपल्यामुळे कोणाला त्रास नको. महिलांसाठी मासिक धर्मात काय तर नामस्मरण थांबवायचं नाही. ग्रंथाला हात न लावता मोबाईलवर वाचू शकता. स्वामींनी कधीच विटाळ मानला नाही. पण शरीर थकलेलं असतं म्हणून विश्रांती सुद्धा महत्वाची आहे. प्रवासात सेवा चालते, नक्कीच करू शकतात. महाराज सर्वत्र आहेत. घर, माहेर, सासर, परदेश कुठेही सेवा केल्यानं काय मिळतं? ताबडतोब चमत्कार नाही, पण बदल आतून सुरू होतो. मन शांत होतं, अडचणीची भीती कमी होते, निर्णय आपल्याला स्पष्ट होतात. जे नशिबात नाही ते स्वामी देऊ शकतात, पण योग्य वेळेवर. अनुभव कुणाला लवकर येऊ शकतो, कुणाला उशिरा येऊ शकतो. प्रत्येकाचं कर्म वेगवेगळं. माणूस बदलला, कर्म बदलते, प्रवृत्ती, स्वभाव सगळंच. काहींना पहिल्या पारायणात अनुभव, काहींना वर्षांनी, पण सेवा मात्र वाया जात नाही हे कायम लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं, महाराज म्हणतात, अन्यन्य भावे जो माझ्या शरण येतो त्याचा योगक्षेम मी चालवतो. आपलं काम काय आहे? सेवा. त्यांचं काम काळजी. आजची सेवा स्वामीचरणी बघा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नित्यसेवाबद्दल थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही जास्तीत जास्त आपल्याला स्वामी भक्तीमध्ये जेवढ्यांना समजा आपल्याला चांगलं करता येईल तेवढ्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्कीच करा. झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.